जय गणेश मंडळी, मी Babanrao patil, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आजचा वास्तूचा सल्ला. मध्यंतरी मला कोणीतरी विचारलं की बबनराव, जेवताना आपलं तोंड कोणत्या दिशेला असावं? म्हटलं मित्रा, याचं उत्तर तुला मी देतो, पण सर्वात प्रथम जेवताना तुम्ही कृपया करून टी व्ही पाहू नका. मग ती तो दिश कोणत्याही दिशेला टी व्ही असला तरी चालेल, पण जेवताना कृपया करून टी व्ही पाहू नका, कारण का त्याच्यामुळे तुमच्या जेवणावर नक्कीच परिणाम होतो आणि तुमच्या मनावर नक्की परिणाम होतो. मंडळी, हा झाला एक विषय. दुसरा महत्त्वाचा विषय जो माझ्या मित्राने मला जो प्रश्न विचारला की जेवताना तुमचं तोंड हे पूर्वेकडे आणि उत्तरेकडे हे असलंच पाहिजे. जर तुमचं तोंड पूर्वेकडे असेल तर तुम्हाला चांगलं आयुष्य मिळतं, जर तुमचं तोंड दक्षिणेला हवे असेल तर तुम्हाला नाहक त्रास होतो, आणि जर तुमचं तोंड पश्चिमेला असेल तर ती व्यक्ती ही रोगी बनते, आणि जर तुमचं तोंड उत्तरेकडे असेल तर तुम्हाला चांगलं आयुष्य मिळतं, धनलाभ होतो, धनाची वृद्धी होते. त्यामुळे तुमचं तोंड कंपल्सरी हे पूर्वेकडे आणि उत्तरेकडे असलेच पाहिजे असे सृष्टीपुराण ह्या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. मंडळी, पुन्हा एकदा विनंती करतो की कृपया करून जेवताना खरंच टी व्ही पाहू नका, खूप त्रास होतो. मंडळी, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच आमचे माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वास्तुशास्त्र आणि अध्यात्माचे व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आमचा VastuRahasya YouTube channel नक्की न चुकता तुम्ही सबस्क्राईब करा. तूर्ततास इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.